नमस्कार, श्री स्वामी समर्थ. हिंदू धर्मामध्ये अत्यंत पवित्र मानल्या जाणाऱ्या श्रावण महिन्याला पाच ऑगस्टपासून सुरुवात होईल. पहिल्याच दिवशी श्रावण सोमवार आहे. अतिशय छान योग जुळून आला आहे. तर या श्रावण महिन्यात आपण शिवलीलामृत ग्रंथाचे पारायण कसे करावे आणि ते किती दिवसांचे करावे याविषयी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. अध्यात्माच्या दृष्टीने अत्यंत पवित्र अशा श्रावण महिन्याच्या अगदी सुरुवातीपासूनच भाविक भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी पुराण वेदामध्ये सांगितल्याप्रमाणे आपल्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी आराधना करतात. याच पवित्र श्रावण महिन्यात भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी त्यांची कृपादृष्टी सदैव आपल्यावर असावी यासाठी आपले दुःख, रोग, चिंता हटावी यासाठी पुराणामध्ये श्रावण महिन्याच्या पर्व काळात शिवलीलामृत पोथीचे पारायण करण्यास सांगितले आहे. हे पारायण केल्याने काय फळ मिळते व श्रावण मासाच्या पर्व काळात हे पारायण कसे करावे, शिवलीलामृत पोथीचे पारायण करण्यासाठी कोणते नियम आहेत ते पहिल्यांदा जाणून घेऊ, म्हणजे मनात कोणतीही शंका राहणार नाही. तर शिवलीलामृत पोथी ही पंधरा अध्याय आहेत, त्यामुळे आपल्याला हे पारायण कमीत कमी सात दिवस तर करावे लागणार आहे. त्यामुळे आपण या दिवसामध्ये ब्रह्मचर्याचे पालन करणे आवश्यक आहे. तसे तर आपण या चातुर्मासात किंवा श्रावण महिन्यात मांसाहार कोणीच करत नाही, म्हणजे आपला मांसाहार पूर्णपणे बंद असतोच, तरीही आपण चुकूनही यावेळेत मांसाहार करू नये. तसेच आपल्याला या पारायण काळात कांदा लसूण पूर्णपणे वर्ज्य करायचं आहे. तसेच आपल्याला परान्नही घ्यायचे नाही, तर बाहेरचे हॉटेलमधले हेही पदार्थ आपण या पारायण काळात घ्यायचे नाहीत. तुम्ही श्रावण महिन्याच्या सुरुवातीला पारायण करू शकता किंवा संपूर्ण श्रावण महिन्यात कधीही पारायण करू शकता. आपल्याला जर मासिक धर्म येणार असेल तर आपण हे पारायण करण्यास सुरुवात करू नये. मासिक धर्माचा कालावधी झाल्यानंतरच आपण पारायणास सुरुवात करावी, कारण पारायण चालू असताना मध्येच सोडू नये. तुम्ही शिवलीलामृत पारायण करत आहात आणि अचानक मासिक धर्म आला तर तुम्ही हे पारायण तिथे थांबवावे व तो कालावधी झाल्यानंतर घरातील कोणाकडून तरी ते पारायण पूर्ण करून घ्यावे. शिवलीलामृताचे पारायण हे स्त्री किंवा पुरुष या दोघांनीही केले तरी चालते. शिवलीलामृताचे पारायण करण्यासाठी कोणते नियम आहेत ते आपल्याला कळाले. आता पूजा मांडणी कशी करावी, तर आपण ज्या ठिकाणी पूजा मांडणी करणार आहोत ती जागा आपण स्वच्छ करावी, त्या ठिकाणी गोमूत्र शिंपडावे. पूजेसाठी आपल्याला एक चौरंग किंवा पाट घ्यायचा आहे, त्यावर एक पांढरे वस्त्र अंथरायचे आहे, त्यावर आपल्याला शिवलिंगाची पूजा करायची आहे. शिवलिंगाला अभिषेक घालायचा आहे. आपण त्या अगोदर गणपतीला अभिषेक घालून प्रथम पाण्याने तीन वेळा अभिषेक घालायचा, परत पंचामृताने तुम्ही तीन वेळा अभिषेक घालावा, त्यानंतर परत एकदा पाण्याने तीन वेळा अभिषेक घालून गणपतीची मूर्ती स्वच्छ कापडाने पुसून घ्यावी. गणपतीला गंध फुले अर्पण करावी. अशा पद्धतीने गणपती बाप्पांची पूजा करून घ्यावी. शिवलिंगाला अभिषेक घालावा. शिव शिवलिंगाला अभिषेक घालत असताना आपण दुधाने, पाण्याने किंवा पंचामृताने अभिषेक घालू शकता. तुम्ही यामध्ये तापवलेले किंवा गरम केलेले दूध अभिषेकासाठी वापरायचे नाही, तर ते ताजे थंड दूधच हवे. तर आपण तीन वेळा पाण्याने अभिषेक, त्यानंतर पंचामृताने अभिषेक आणि त्यानंतर परत पाण्याने अभिषेक अशा पद्धतीने तुम्ही शिवलिंगाला अभिषेक घालायचा आहे. चौरंगावरती आपण कापड अंथरले आहे, त्यावर एक तामण ठेवून त्यामध्ये हे शिवलिंग ठेवायचे आहे. त्यानंतर शिवलिंगाला चंदन किंवा भस्म लावायचे आहे. त्यानंतर शिवलिंगाला आपण कापसाचे वस्त्र अर्पण करायचे आहे. त्या कापसाच्या वस्त्राला हळद कुंकू लावायचे नाही. त्यानंतर आपण पांढरी फुले शिवलिंगाला अर्पण करावीत. त्याचबरोबर आपण बेलपत्रही अर्पण करायचं आहे. बेलपत्र अर्पण करत असताना आपण ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. त्यानंतर आपण सर्व पूजा मांडणी झाल्यानंतर आपण संकल्प करायचा आहे. तर शिवलीलामृताचे पारायण करताना संकल्प करावा. तर हो, आपण आपली एखादी इच्छा असेल तर ती पूर्ण होण्यासाठी आपण पारायण करत असतो. तर आपली इच्छा भगवान शंकरांना सांगून ती पूर्ण होण्यासाठी भगवान शंकरांना साकडे घालावे, म्हणजे आपली इच्छा लवकरात लवकर पूर्ण होते. म्हणून आपण संकल्पयुक्त हे शिवलीलामृताचे पारायण करायचे आहे. संकल्प कसा करावा याचा व्हिडिओ मी या अगोदर अपलोड केला आहे, तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. तर इथे तुम्हाला मी थोडक्यात संकल्प कसा करावा हे सांगते. आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे. आपल्या उजव्या हातामध्ये डाव्या हाताने चमच्याने तीन वेळा पाणी घ्यायचे आहे. ते पाणी तीन वेळा प्यायचे आहे. त्यानंतर आपल्या उजव्या हातामध्ये एक फूल, अक्षदा, हळद कुंकू घ्यायचे आहे आणि त्यावर चमच्याने तीन वेळा पाणी घ्यायचे. आपल्या कुलदेवतेचे, आपल्या गुरूंचे, भगवान शंकराचे स्मरण करायचे, आपले गोत्र सांगायचे. आपले गोत्र माहीत नसेल तर कश्यप गोत्र सांगावे, आपले नाव सांगावे. त्यानंतर आपली जी इच्छा आहे, ज्यासाठी आपण हे पारायण करत आहोत ते सांगावे व भगवान शंकरांना प्रार्थना करायची आहे की मी हे पारायण करत आहे, माझी ही सेवा तुम्ही स्वीकार करा आणि माझी इच्छा पूर्ण करा म्हणून नमस्कार करावा आणि त्यानंतर हातातील पाणी हे तामणात सोडावे. त्यानंतर हे तामणातील पाणी आपण आपले वाचन झाल्यानंतर तुळशीला न घालता कोणत्याही एका झाडाला घालायचे आहे. अशा प्रकारे संकल्प करून आपण हे सात दिवसाचे पारायण करायचे आहे. आपल्याला या ग्रंथामधील रोज दोन दोन अध्याय वाचायचे आहेत आणि शेवटच्या दिवशी म्हणजे सातव्या दिवशी आपल्याला तीन अध्याय वाचायचे आहेत, म्हणजे आपले पंधरा अध्याय पूर्ण होतील. या शिवलीलामृत ग्रंथामधील प्रत्येक अध्यायाचे एक वेगळे विशेष महत्त्व आहे. प्रत्येक अध्यायाची फलश्रुती वेगळी आहे. तर पंधराव्या अध्यायामध्ये या शिवलीलामृताचे सार आहे. शिव म्हणजे देवांचे देव महादेव, अर्थात भगवान शंकर हे कलियुगातील श्रेष्ठ देवता मानले आहे. मनुष्य जन्म घेतलेल्या प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात दुःख संकटे असतात. या दुःख संकटातून आयुष्याची वाट सापडून योग्य दिशा मिळावे, आपले जीवन सार्थ व्हावे यासाठी भगवान शंकरांना शरण जावे. याचसाठी श्रावण महिन्याच्या पवित्र पर्वात शिवलीलामृत पोथीचे पारायण करावे असे संत महात्मे सांगतात. शिवलीलामृत पोथीच्या पंधरा अध्यायापैकी प्रत्येक अध्यायात आपल्या जीवनाच्या प्रत्येक प्रश्नाची उत्तरे मिळतात. शिवलीलामृत ग्रंथाचे पारायण केल्यानंतर आपल्याला सद्गुरूंचे आशीर्वाद प्राप्त होतात.
शिवशक्तीची अनुभूती प्राप्त होते. जीवनात आपल्याला सन्मार्गाने दिशा मिळते. तसेच आपल्याला मनोवांछित फलप्राप्ती होते. आपल्यावर येणारे संकट टळतात. आपले गतवैभव आपणास पुन्हा प्राप्त होते. स्त्रियांचे अकाली वैधव्य टळते. तसेच उत्तम आरोग्याची प्राप्ती होते. संकटे आणि शारीरिक व्याधीपासून सुटका होते. असे लाभ आपल्याला शिवलीलामृत पारायणाने मिळतात. आपण कोणत्याही सोमवारपासून या शिवलीलामृत ग्रंथाच्या पारायणास सुरुवात करू शकता. आपल्याला जर सोमवारी शक्य नसेल तर आपण श्रावण महिन्यामध्ये कोणत्याही वारी आपण या पारायणाला सुरुवात करू शकता. पारायण काळात आपण दिवा अखंड तेवत ठेवायचा आहे, तो विझवायचा नाही आणि जर विझला तर भगवान शंकरांची क्षमा मागायची आहे, पुन्हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. पारायण काळात आपले आचरण ही पवित्र ठेवायचे आहे. आपण या पारायण काळात रोज सकाळ संध्याकाळ पोथीला व भगवान शंकरांच्या शिवलिंगाला नैवेद्य दाखवायचा आहे. आपले ज्या दिवशी वाचन पूर्ण होईल त्या दिवशी आपण उद्यापन करू शकता किंवा आपण दुसऱ्या दिवशी उद्यापन केले तर चालेल. उद्यापन करताना आपण काय करायचे आहे तर त्या दिवशी आपण पोथी वाचून झाली की ज्या दिवशी उद्यापन करणार आहात त्या दिवशी आपण आपल्या गावातील महादेवाच्या मंदिरात यथाशक्ती तांदूळ व दक्षिणा ठेवावी. तसेच शिवभक्त किंवा त्या मंदिरात जे पुजारी असतात त्यांना पांढरे शुभ्र वस्त्र दान करावे. त्यानंतर आपण अशा वस्तू तुम्ही गरिबांनाही दान करू शकता. आपण या पारायण काळात पोथी मोठ्याने वाचली तर चालेल, ती इतरांनाही ऐकावी. ग्रंथ वाचून झाल्यानंतर ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. पारायण काळात आपण पांढरे पांढऱ्या रंगाचेच कपडे प्रदान करायचे आहेत. जर आपल्याकडे पांढऱ्या रंगाचे कपडे नसतील तर आपण काळा सोडून कोणत्याही रंगाचे कपडे वापरले चालेल, परंतु शक्यतो पांढऱ्या रंगाचेच कपडे वापरा. शिवलीलामृत ग्रंथातील बऱ्यापैकी अध्याय हे मोठे आहेत, तर आपण एक दिवसाचे पारायण करू शकत नाही कारण बराच वेळ लागतो. त्यासाठी आपण सात दिवसाचेच पारायण करावे. काही जण तीन दिवसाचे पारायण करतात. तीन दिवसाचे पारायण करणार असाल तर पहिल्या दिवशी तुम्ही पाच अध्याय, दुसऱ्या दिवशी पाच अध्याय आणि तिसऱ्या दिवशी पाच अध्याय अशाप्रमाणे तुम्ही तीन दिवसाचे पारायण करू शकता. तुम्हाला शक्य असल्यास तुम्ही तीन दिवसाचे करू शकता. आता बऱ्याच जणांना असे वाटेल की आम्ही रोज एक अध्याय वाचतो, तर रोज एक अध्याय वाचला तर पंधरा अध्याय आहेत, त्यामुळे आपल्याला पंधरा दिवस लागणार आहेत. तर पंधरा दिवसामध्ये काय अडचण असल्यास तर आपले पारायणमध्येच बंद होऊ शकते. म्हणून आपण या शिवलीलामृत पवित्र ग्रंथाचे पारायण सात दिवसातच करावे. आपल्याला जर शिवलीलामृत ग्रंथाचे पारायण करणे शक्य नाही तर आपण शिवलीलामृत ग्रंथामधील अकरावा अध्याय हे स्पेशल पोथी मिळते, ती आणून तुम्ही फक्त अकरावा अध्याय वाचला तर चालतो. अकरावा अध्याय ही खूप महत्त्वाचा आहे, त्याचेही खूप लाभ होतात. म्हणून तुम्ही या श्रावण महिन्यामध्ये शिवलीलामृत ग्रंथामधील अकरावा अध्याय वाचला तरी चालेल. आता प्रश्न पडेल की आपण सात दिवसाचे पारायण करणार आहोत, त्यामध्ये आपल्याला सात दिवस उपवास करावा लागेल का? तर नाही, तुम्ही जे उपवास करता श्रावणातले जे उपवास करता तेवढेच उपवास करायचे आहेत. तुम्हाला हे सात दिवस सलग उपवास करायची काही आवश्यकता नाही. उद्यापन करताना आपण शेवटच्या दिवशी ज्यावेळी पूजा हलवणार असतो त्यावेळेला त्या पूजेवर पांढरी फुले व पांढऱ्या अक्षदा व्हाव्यात आणि आपण ती पूजा हलवावी. आजचा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.